नमस्कार मित्रांनो, आपल्या महाराष्ट्रातील शिक्षक बांधवांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, थंबनेल बघून आपल्या लक्षात आलेलं असेल विषय काय आहे. तर मित्रांनो, आता फेब्रुवारी महिना येत आहे आणि आपणाला वर्षाअखेर INCOME TAX चे फॉर्म जमा करावे लागतात, संपूर्ण आपला INCOME TAX जो आहे वर्षभराचा तो कॅल्क्युलेट करून. तर त्यासाठी मित्रांनो, आपण इतर कुठून तरी आपण आपला INCOME TAX जो आहे तो कॅल्क्युलेट करतो आणि त्यानंतर आपल्या ऑफिसला सबमिट करत असतो. तर मित्रांनो बघा, आपला जो INCOME TAX आहे तो आपल्यावर किती बसणार आहे, कोणत्या पद्धतीनं काढला तर कसा कॅल्क्युलेट होणार आहे, याची संपूर्ण सविस्तर माहिती एका सॉफ्टवेअरच्या सहाय्याने मी आपल्याला या व्हिडिओमध्ये देणार आहे. अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे, कारण मित्रांनो संपूर्ण आपले जे शिक्षक बांधव आहे यांना वर्षाच्या शेवटी म्हणजे आर्थिक वर्ष जे आहे म्हणजे आपल्याला फेब्रुवारी महिन्यामध्ये INCOME TAX चे फॉर्म जमा करावे लागतात. तर संपूर्ण आपले जे बांधव आहे त्यांच्यासाठी हे अतिशय सोपं एक सॉफ्टवेअर मी आणलेलं आहे आणि याच्या माध्यमातून आपण घरबसल्या आपला जो INCOME TAX आहे तो किती आपल्यावर बसणार आहे, कोणत्या पद्धतीनं आपण काढला पाहिजे. कारण मित्रांनो, INCOME TAX साठी दोन पद्धती आहे, एक जुनी पद्धती, एक नवीन पद्धती. तर त्या दोन्ही पद्धतीने आपण कसा पद्धतीनं काढायचा अत्यंत सोप्या पद्धतीनं आपण तो कॅल्क्युलेट करून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, INCOME TAX 2023-24 करिता जो फॉर्म असणार आहे महाराष्ट्रातील आपल्या संपूर्ण बांधवांसाठी अतिशय उपयुक्त असणार आहे. अतिशय सोपं हे सॉफ्टवेअर असणार आहे, वापरायला अतिशय सोपं असणार आहे. आपण घरबसल्या आपला जो INCOME TAX आहे तो काढू शकणार आहे. तर तो आपल्याला नेमका कसा काढायचा याची संपूर्ण सविस्तर माहिती लाईव्ह डेमोसहित जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. तर मित्रांनो, आपला सन 2023-24 करिता जो INCOME TAX आहे तो आपल्याला कॅल्क्युलेट करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचं आणि सोपं सॉफ्टवेअर असणार आहे. तर बघा, हे कसं वापरायचं याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेणार आहोत आणि व्हिडिओच्या शेवटी मी आपल्याला सांगणार आहे जर आपल्याला हे पाहिजे असेल तर आपल्याला हे कुठून प्राप्त होईल. तर बघा, हे जे सॉफ्टवेअर आहे हे अतिशय सोपं असणार आहे. खाली बघा काही टॅब आपल्याला दिसत आहे, यामध्ये आपल्याला इन्फॉर्मेशनचा टॅब असणार आहे, स्टेटमेंटचं असणार आहे, त्यानंतर Form no 16, new regime, old regime दोन्ही पद्धतीनं आपला कॅल्क्युलेट होणार आहे आपला INCOME TAX. तर बघा, पहिलं जे आहे इन्फॉर्मेशनचं, यामध्ये आपल्याला काही माहिती भरून घ्यायची आहे आणि ही माहिती भरल्यानंतर मित्रांनो आपल्याला आपल्यावर किती INCOME TAX बसणार आहे, जुन्या पद्धतीने किती बसणार आहे आणि नवीन पद्धतीने किती बसणार आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती तिथे कॅल्क्युलेट होऊन आपोआपच येणार आहे. जास्त काही करण्याची आपल्याला गरजसुद्धा पडणार नाही आहे. तर बघा, अत्यंत सोपं असं सॉफ्टवेअर आहे आणि मित्रांनो स्पेशली म्हणजे आपल्या शिक्षक बांधवांसाठी हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. तर बघा, सौजन्य महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटना नागपूर यांच्यातर्फे हे सॉफ्टवेअर तयार करण्यात आलेलं आहे, त्यांचे अत्यंत आभार. आणि मित्रांनो, अतिशय सोपं असं हे सॉफ्टवेअर असणार आहे. आपल्याला काय करायचं आहे, इथे हे जे माहिती आहे ही माहिती आपल्याला भरावी लागणार आहे तिथे. तर बघा, तिथे आपल्याला तालुका वगैरे टाकून घ्यायचा आहे, आपलं नाव, आपण आपलं जे पद आहे ते टाकून घ्यायचं आहे, आपला पॅन नंबर. तिथे वाचल्यानंतर आपल्याला लक्षात येणार आहे मित्रांनो, संपूर्ण माहिती आपल्याला तिथे भरायची आहे. येस किंवा नोमध्ये सुद्धा काही माहिती तिथे असणार आहे. तर बघा, इथे मी संपूर्ण माहिती भरून घेतलेली आहे आमच्या एका शिक्षकांची. त्यानंतर आपला जो बेसिक होता फेब्रुवारी 2023चा तो टाकून घ्यावा लागणार आहे तिथे बेसिक. त्यानंतर तिथे अजून काही माहिती भरायची आहे. आणि मित्रांनो बघा, ही माहिती भरल्यानंतर जसं आपला INCOME TAX आपला दर महिन्याला किती कपात आपण करत होतो तो सुद्धा तिथे टाकून घ्यायचा आहे. आपला जो GPF आहे तो सुद्धा तिथे टाकून घ्यायचा आहे ती रक्कम. त्यानंतर अपघात विमा वर्षातून फेब्रुवारी महिन्यामध्ये कटत असतो तो सुद्धा आपण तिथे टाकून घेतलेला आहे. 354 होता, परंतु आता तो बदललेला आहे, आता 531 झालेला आहे. तर 531 मी करून घेतला. त्यानंतर वर्षभर मित्रांनो आपल्या पगारातून जे आयकर कपात होत आहे ते सुद्धा मी तिथे टाकून घेतलेली आहे. संबंधित शिक्षकाची 9,000ची कपात आहे तर ती सुद्धा टाकून घेतलेली आहे. आणि मित्रांनो बघा, एवढं टाकल्यानंतर तिथे आपल्याला एक खाली मेसेज दिसणार आहे, आपोआप कॅल्क्युलेट होऊन येणार आहे 50,612 रुपये न्यू रिजिम. म्हणजे नवीन पद्धतीनुसार जर हा INCOME TAX कॅल्क्युलेट केला तर 50,612 रुपयाची बचत होणार आहे, असं तिथे कॅल्क्युलेट होऊन आलेलं आहे आपोआप. अत्यंत सोपं असं सॉफ्टवेअर आहे मित्रांनो, खूपच सुंदर असं सॉफ्टवेअर आहे आणि याच्याच माध्यमातून आम्ही आमचे फॉर्म जे आहे ते जनरेट केलेले आहे. तर बघा, बाजूलासुद्धा आपल्याला एक टेबल दिसणार आहे छोटासा आणि त्यामध्ये सुद्धा ती माहिती तिथे आलेली आहे, कर कायदा, आणि तिथे 50,612 रुपये आपला टॅक्स वाचत आहे नवीन पद्धतीनुसार. तर नवीन पद्धतीनुसार हा आपला कॅल्क्युलेट करून सादर करा असं त्यांचं म्हणणं आहे. तर बघा, आता स्टेटमेंटवर जर आपण गेलो तर बघा, अशा पद्धतीचं स्टेटमेंट आपल्याला तिथे आपोआप जनरेट होणार आहे. तर इथे आपलं जे सॅलरी आहे ते आपल्याला दिसणार आहे. इथे जे आपल्याला भत्ते वगैरे मिळतात ते संपूर्ण वरच्या टेबलमध्ये दिसणार आहे आणि खालच्या टेबलमध्ये जे काही कपाती असणार आहे ते दिसणार आहे. तर बघा, बेसिक असणार आहे ते, त्यानंतर महागाई भत्ता, त्यानंतर HRA आपला म्हणजे घरभाडे, त्यानंतर बघा मित्रांनो ट्रायबल अलाउन्स जर असेल तर तो असणार आहे तिथे, आणि एरियस. वर्षभरात मित्रांनो काही प्रमाणात आपल्याला एरियस वगैरे मिळालेले असतील ते सुद्धा तिथे टाकून घ्यायचे आहे अशा पद्धतीने. आणि जर NPS बांधव असेल तर तिथे आपोआप कॅल्क्युलेट होऊन येणार आहे. तिथे आपल्याला इन्फॉर्मेशन भरताना NPSचा सुद्धा एक कॉलम होता, तिथे मी नो केलं कारण या शिक्षकांचे GPF असल्यामुळे. तर बघा, अशा पद्धतीची माहिती इथे आपोआपच कॅल्क्युलेट होऊन येणार आहे. आणि आपल्याला इतर काही माहिती जर भरायची असेल, काही रकमा जर टाकायची असेल तर त्यासुद्धा आपल्याला इथे टाकता येणार आहे. तर बघा, याच टेबलमध्ये खाली आता डिडक्शनचा एक टेबल असणार आहे आणि तिथे आपलं संपूर्ण डिडक्शन आपल्याला दिसणार आहे. तर बघा, GPF जो होता या शिक्षकांचा तो 5,000चा होता, तो पूर्ण कॅल्क्युलेट झालेला आहे, तिथे आपल्याला दिसत आहे. डिडक्शनचा हा टेबल आहे. त्यानंतर GPF असणार आहे 5,000चा. त्यानंतर LIC मित्रांनो आपल्याला टाकून घ्यायची आहे, प्रत्येकाची वेगवेगळी असते, तर या सरांची मी टाकून घेतली. त्यानंतर मित्रांनो बघा, आपणाला रेव्हेन्यू स्टॅम्प 1 रुपया कटत असते दर महिन्याला, तो सुद्धा मी इथे टाकून घेतलेला आहे 1 रुपयाप्रमाणे. त्यानंतर GIS 360 रुपये आहे. त्यानंतर PT 200 रुपये. आणि त्यानंतर बघा मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा कॉलम इथे हाऊस लोन. आपलं जर हाऊस लोन असेल तर ते सुद्धा आपल्याला माफ होत असते इन्कम टॅक्समध्ये, आपल्याला माहीत आहे. तर त्याचं सर्टिफिकेट जर आपल्याकडे असेल तर आपल्याला त्याची मुद्दल आणि जे इंटरेस्ट आहे म्हणजे व्याज आहे त्या व्याजाची रक्कमसुद्धा माफ होते. तर ते दोन्ही आपल्याला तिथे टाकून घ्यायचं आहे, कॉलम तिथे आहे. त्यानंतर INCOME TAX आपला किती असणार आहे ते सुद्धा तिथे आलेलं आहे आपोआपच. त्यानंतर मित्रांनो बघा, फॉर्म नंबर 16 ओल्ड रिजिमवर आपण क्लिक केलेला आहे. तर त्यावर क्लिक केल्याबरोबर आपल्याला पूर्ण कॅल्क्युलेट होऊन आपोआपच तिथे संपूर्ण रकमा येणार आहे अशा पद्धतीने आणि तिथे आपल्याला दिसणार आहे आपल्या डिडक्शननुसार संपूर्ण माहिती. तर बघा, हा फॉर्म नंबर 16 आहे ओल्ड रिजिमनुसार आणि न्यू रिजिमनुसार मित्रांनो या बाजूला दुसरा टॅब आहे, त्यावर आपण क्लिक केलं तर न्यू रिजिमनुसार तिथे तो फॉर्म येणार आहे, Form no 16. तर दोन्ही पद्धतीने मित्रांनो आपलं या एकाच सॉफ्टवेअरमध्ये ते काम होणार आहे अत्यंत सोप्या पद्धतीने. बहुतेक जणांना मित्रांनो ज्यांचं इन्कम जास्त आलेलं आहे त्यांना न्यू रिजिमनुसार टॅक्स कमी बसत आहे. जसं या सरांचं आपण तिथे इन्फॉर्मेशन जेव्हा माहिती भरली तेव्हा 50,000 रुपये जवळपास त्यांचे कमी झालेले आहे न्यू रिजिमनुसार. तर बघा, हा असणारा न्यू रिजिमचा फॉर्म म्हणजे आयकर नवीन पद्धतीनुसार आणि इकडे जे आहे Form no 16 old regime, तिथे टॅब आहे मित्रांनो खाली, त्यानुसार आपल्याला क्लिक केल्याबरोबर आपल्याला संपूर्ण माहिती तिथे दिसणार आहे. तर मित्रांनो सांगण्याचं तात्पर्य अत्यंत सोपं असं सॉफ्टवेअर आहे, खूपच सुंदर असं सॉफ्टवेअर आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपले जे शिक्षक बांधव आहे यांच्यासाठी हे तयार करण्यात आलेलं आहे. तर आपल्या महाराष्ट्रातील संपूर्ण शिक्षक बांधवांना याचा खूप फायदा होणार आहे. आपणाला आता मित्रांनो या महिन्यामध्ये इन्कम टॅक्सचे फॉर्म द्यायचे असतात, आपल्याकडे कदाचित पुढच्या महिन्यात वगैरे द्यायचे असतील, आमच्याकडे याच महिन्यात द्यायचे आहे. तर आपल्याला हे फॉर्म बनवायसाठी कुठे जाण्याची गरज नाही. आपल्याला हे जर सॉफ्टवेअर आपण वापरलं तर आपला फॉर्म आपण आपल्या घरीच घरबसल्या बनवू शकतो अत्यंत सोप्या पद्धतीने. दोन्ही पद्धतीमध्ये मित्रांनो इथे INCOME TAX आपला कॅल्क्युलेट होऊन येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाचं हे जे सॉफ्टवेअर आहे मित्रांनो, हे जर सॉफ्टवेअर आपल्याला लागत असेल तर मला कॉमेंट्स करा. तर बघा, प्रिंटसुद्धा अत्यंत सोप्या पद्धतीने आपल्याला काढता येणार आहे प्रत्येक पेजची. मित्रांनो आपल्याला दोनच पेजची तिथे प्रिंट लागणार आहे. एक आपलं स्टेटमेंटचं जे पेज आहे त्याची प्रिंट लागणार आहे आणि फॉर्म नंबर 16ची. जर आपण न्यू रिजिमनुसार काढत असाल तर न्यू रिजिमची काढा, ओल्डनुसार काढत असाल तर ओल्ड रिजिमची काढा. तर मित्रांनो हे जर सॉफ्टवेअर आपल्याला आवडलं असेल, जर आपल्याला पाहिजे असेल तर मला कॉमेंट्स करा, मी आपल्याला हे जे सॉफ्टवेअर आहे हे आपल्या मेलवर पाठवणार आहे. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आणि महत्त्वाचं एक सॉफ्टवेअर आपल्या संपूर्ण शिक्षक बांधवांसाठी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेतलेला आहे. तर मित्रांनो बऱ्याच शिक्षक बांधवांचे आपल्या कॉमेंट्स आलेले होते की सर इन्कम टॅक्सबाबत जर काही सॉफ्टवेअर असेल किंवा काही असेल तर एखादा व्हिडिओ टाका म्हणून. तर मित्रांनो अत्यंत महत्त्वाचं हे जे सॉफ्टवेअर आम्ही स्वतः वापरलेलं आहे मित्रांनो आणि आमच्याकडील बऱ्याच शिक्षक बांधवांचे मी जे त्यांचं INCOME TAX आहे फॉर्म तो याच सॉफ्टवेअरच्या मदतीने काढून दिलेला आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठी शाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.